सोळा गाड्या सोडा.
सोळा सुटला आणि सोळा मध्ये लढत चालू झाली.
सुंदर असे या ठिकाणी गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे सोळा.
लढत पाहायला मिळते बघा. इकडं
कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही.
फळ्याला जाधववाडीकरांचा सोन्या, इकडं एनडी शेट रायफल, नेवरीकरांची रायफल आहे.
एनडी शेटची रायफल मैदान आणि या मैदानातला गड क्रमांक सतरा सुटला आणि सतरा ती या ठिकाणी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या परत एकदा डोळ्याचं पारणं फेडणारी प्रत्येक गटात लढत आहे.
सुंदर अशी लढत आहे, सुंदर अशी गाडी पळते हरण्या आणि तेजाची मांडव्याचा अशील बाळू वळवा. आणि एकोणीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. पलीकडे बागड आहे, इकडे महाकाल आहे. सुंदर अशी लढत चालू आहे, सुंदर अशी गाडी पळते. फोर बाय फोर कबाली आणि बागड.
क्रमांक वीस सुटला आणि वीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या परत एकदा लढत आहे. सेमीसाठी पात्र काही क्षणात चालू आहे. लढत चालू आहे क्रमांक वीस मध्ये. तुम्हाला कमी नाही कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अतिशय सुंदर आणि काटा किर अशी लढत आहे शेवटच्या क्षणापर्यंत. क्रमांक अठरा सुटला आणि अठरा मध्ये लढत चालू आहे.
अठरा पळतोय, अठरा मध्ये या ठिकाणी तीनच गाड्या पळतायत आणि तीन गाड्या लढत चालू आहे. पलीकडे सोने आणि इकडे सुंदर अशी गाडी पळते. साखरे आणि वसुलीकराचा राजा आपली बाळू भोसरीकर.